ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलिसांनी चोरीला गेलेले किंवा हरवलेले तब्बल चार लाख अडुसष्ट हजार रुपयांचे मोबाईल मूळ मालकांना परत केलेत. मागील दोन महिन्यांपासून अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीला किंवा हरवलेले मोबाईलची तक्रार दाखल झाली होती. पोलिसांनी सी I R पोर्टलच्या माध्यमाने विविध राज्यातून तपास करत सव्वीस मोबाईल जप्त केले. यात विविध कंपन्यांचे मोबाईल आहेत. पोलिसांनी मोबाईल हस्तांतरण कार्यक्रम आयोजित करून पुन्हा मूळ मालकांना परत केलेत.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गेल्या दोन महिन्यात जे मोबाईल हरवलेले आहेत, काही भाजी आणायला गेलेले, काही रिक्षातनं गेलेले असे किंवा कुणाला कुठे पडले हे लक्षात राहिले नाही, असे एकूण सी I A portal म्हणून काढलेलं आहे शासनाने. त्याच्यावरती आल्यानंतर मिसिंगची प्रॉपर्टीमध्ये दाखल झालेले आहेत. असे सव्वीस मोबाईल शोधण्यात यश आलेलं आहे आणि ते आज आपल्या सगळ्यांच्या समक्ष सर्वांना ते परत करण्यात, कोणी रिक्षा चालक आहे, कोणी मजदूर आहे, कोणी रिटायर झालेले आहेत, अशा वेगवेगळ्या सव्वीस लोकांना हे मोबाईल परत करण्यात आलेले आहेत. टोटल चार लाख अडुसष्ट हजार रुपयाचे मोबाईल आपण वेगवेगळ्या कंपन्यांचे परत दिलेले आहेत. हे मोबाईल शोधण्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनला खास पथक तयार करण्यात आलेलं आहे. त्याचे प्रमुख आहेत आमचे हेड कॉन्स्टेबल विकास वळवी, त्यांना मदतीला गायकर आहेत, गुन्हे शोध पथकाचे पी एस आय शेख आहेत, हेड कॉन्स्टेबल सौदाने, पादीर, वळवी आणि इतर त्यांची जी सर्व टीम आहे, राजगे, त्याचप्रमाणे गडगे, हे ज्यांना मदत करतात. ह्या सर्वांनी त्यांचे वेगवेगळ्या ॲड्रेसवरनं त्या सी आय पोर्टलमध्ये जेव्हा तो कार्ड चेंज करतो तेव्हा तो नवीन कार्ड टाकलं तर आपल्याला ॲड्रेस मिळतो आणि त्याच्याकरता वेळ लागत आहे मोबाईल मिळण्यासाठी, कारण चोर हे हुशार झालेले आहेत. त्याच्यामुळे जेव्हा त्या नवीन कार्ड येईल त्याचा आपल्याला ह्यांना मेसेज येतो त्या कंपनीकडनं, त्या पोर्टलवरनं, आणि त्याच्यावरून तो पत्त्यावरून काही बाहेर गावाला असतात, काही गुजरातहून आणलेले आहेत मोबाईल, असे वेगवेगळ्या ठिकाणाहून ते मोबाईल जमा करण्यात यश आलेले आहेत. आणि आज असं हे आपण अशा प्रकारे एकूण सव्वीस मोबाईल ह्या दोन महिन्यामध्ये चार लाख अडुसष्ट हजाराचे परत करण्याकरता जप्त करून त्या लोकांना देण्याकरता आपण यशस्वी झालेलो आहेत. ही सतत मोहीम चालू आहे. जुने ह्यापूर्वी पण काय गेलेले आहेत ते सी I portal दाखल आहेत, पण जोपर्यंत त्यात कार्ड टाकत नाही, आपल्याला मेसेज येत नाही, तोपर्यंत आपल्याला त्याला पकडणं थोडं अवघड जात आहे. नेहमी सतत ही प्रोसेस चालू आहे. तर अशा प्रकारे ह्या पथकाने सी I R पोर्टलचे वळवी, सौंदाने, पादीर, शेख साहेब यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. तर याकरता सर्वांना या आमच्या सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ अधिकारी यांनी त्यांचं अभिनंदन करून त्यांना बक्षीस देखील डिक्लेअर केलेलं आहे. तर यापुढे देखील असंच काम चालू राहील. याच्यामध्ये आरोपी आरोप नाही, कारण मोबाईलच मिसिंग झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ते त्यांना मिळाले किंवा कुणी दिले असेल सांगत नाहीत लोक, काहींनी ते मोबाईल पाठवून पण दिलेले आहेत, कुरिअरने पण मोबाईल आलेले आहेत. जर काही चोर असता तर त्यांनी ते पाठवलेच नसतं, कारण सर्वसामान्याकडेच ते मिळालेले आहेत मोबाईल.
त्यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांविषयी आधार वाढलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.